अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीयाचा महिमा अगाध आहे. हा दिवस साडेतीन मुहूर्तातला संपूर्ण मुहूर्त असल्यामुळे या दिवशी त्या त्या राशीनुसार केलेली खरेदी त्या त्या व्यक्तीसाठी आणि त्याच्या कुटुंबासाठी अत्यंत लाभदायक ठरते. बघूयात राशीनुसार खरेदी कोणती करायची. मेष राशीनुसार या राशींनी सोन्याची किंवा तांब्याची खरेदी करावी. वृषभ राशींनी हिरा किंवा चांदीची खरेदी करावी. मिथुन राशींनी सोन्याची खरेदी नाहीतर पितळाची भांडी खरेदी करावी. कर्क राशींनी चांदीची भांडी, वस्तू किंवा दागिने ख दागिने केल्यास शुभदायक ठरतील. सिंह राशीला सोन्याची खरेदी आणि तांब्याची खरेदी लाभदायक ठरेल. कन्या राशीला या लोकांनी कांस्य या धातूच्या वस्तू खरेदी केल्यास लाभदायक ठरेल. तूर राशींनी चांदीच्या वस्तू घेतल्यास लाभदायक ठरेल. वृश्चिक राशीच्या लोकांनी तांबे किंवा तांब्याच्या वस्तू घेतल्यास लाभदायक ठरेल. धनु राशीच्या लोकांनी पितळ किंवा सोन्याची खरेदी करावी. मकर राशीच्या व्यक्तींनी स्टील किंवा लोखंडाची खरेदी करावी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी स्टील किंवा लोखंडाची खरेदी त्यांना लाभदायक ठरेल. मीन राशीच्या व्यक्तींनी सोन्याची किंवा पितळाची खरेदी करावी. या ज्यांच्या जन्मराशीनुसार त्यांची रास असेल त्यांनी ती ती खरेदी के आज केल्यास त्यांना लाभदायक ठरेल.